अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. टीप क्रमांक एक, किडनी निरोगी ठेवण्यासाठी रात्री लघवी करून झोपावे. क्रमांक दोन, जेवण झाल्यावर आंघोळ करू नये, यामुळे शरीरावर दुष्परिणाम होतात. क्रमांक तीन, रोज एक खजूर खाल्ल्याने अशक्तपणा जाणवणार नाही. क्रमांक चार, पाणी पिऊन लगेच झोपू नये, बुद्धी कमजोर होते. रोज दोडक्याची भाजी खाल्ल्याने भरपूर ताकद येते. क्रमांक पाच, लिंबाची साल चावून खाल्ल्याने अपचन, गॅस होत नाही. क्रमांक सहा, पेरू भाजून खाल्ल्याने जुनाट खोकला बरा होतो. क्रमांक सात, रात्रीच्या वेळी झोपण्यापूर्वी पुस्तक वाचून झोपल्यामुळे डोळे थकतात आणि झोप चांगली लागते. क्रमांक आठ, नख दातांनी चावल्याने बुद्धी कमजोर होते. क्रमांक नऊ, खोकला जास्त प्रमाणात असेल तर गोड पदार्थ खाऊ नये, यामुळे घसा बसतो आणि जास्त खोकला येतो. क्रमांक दहा, सकाळी तोंड न धुता पाणी प्यायल्यामुळे पोट साफ होते आणि शरीर स्वस्थ राहते. क्रमांक अकरा, दुपारी कच्चा कांदा खाणे शरीरासाठी फायद्याचे ठरते, परंतु रात्री कच्चा कांदा खाणे हानिकारक आहे. क्रमांक बारा, बकरीचे दूध पिल्याने केस गळणे बंद होतात आणि केस मजबूत व लांब होतात. क्रमांक तेरा, भाजलेले चणे खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. क्रमांक चौदा, वजन कमी होत असेल तर रोज एक केळं खा, वजन वाढते. क्रमांक पंधरा, जे लोक मातीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात पाणी पितात ते कधीच आजारी पडत नाहीत. क्रमांक सोळा, दुपारच्या वेळी चणे खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते.
क्रमांक सतरा, शिळं अन्न खाल्ल्याने अपचन होऊन ॲसिडिटी होते. क्रमांक अठरा, पोट साफ होण्यासाठी रोज काळी द्राक्ष खा. क्रमांक एकोणीस, तोंड आलं असेल तर चिंच खा. क्रमांक वीस, जास्त तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळे शरीर आजारी पडून व्यक्ती रोगी होतात. क्रमांक एकवीस, पालकमध्ये लिंबू रस घालून खाल्ले तर बद्धकोष्ठता दूर होते. क्रमांक बावीस, झोपण्यापूर्वी चहा पिऊ नये, यामुळे बुद्धी कमजोर होते. क्रमांक तेवीस, कच्चे गाजर चावून खाल्ल्याने रक्त गोठत नाही आणि यामुळे हृदयरोग होत नाही. क्रमांक चोवीस, रात्री दुधाच्या मलाईने चेहऱ्यावर मालिश केल्याने चेहरा चमकदार बनतो आणि सुरकुत्या नाहीशा होतात. क्रमांक पंचवीस, तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळे वजन वाढते आणि डायबिटीज होण्याची शक्यता असते. सर्व टिप्स तुम्हाला आवडले असतील तर एक लाईक आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.